Torna Killa, ज्याला प्रचंडगड असेही म्हणतात, महाराष्ट्र राज्यातील सह्याद्री पर्वतरांगामधील गिरिदुर्ग किल्ला आहे. सर्व गडामध्ये सर्वात उंच उंच गड म्हणजेच तोरणाच. समुद्रसपाटीपासून एक हजार चारशे तीन मीटर म्हणजे चार हजार सहाशे फूट उंचीवर पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुक्यातून सह्याद्रीच्या रांगेतून दोन पदर पूर्वेला पसरत गेलेले आहेत. त्यापैकी एका पदरावर तोरणा तर दुसऱ्या पदरावर राजगड आहे. पुणे सातारा रोडवरून नसरापूरपासून चौतीस किलोमीटर अंतरावरती तोरणा किल्ला आहे. पार्किंगपासून अडीच किलोमीटर उंच डोंगरावर ट्रेक करून तीन तासामध्ये गडावर पोहोचता येते. तोरणा गडावरून राजगड, रायगड, लिंगाणा, पुरंदर, सिंहगड हे काही किल्ले तोरण्यावरून पाहता येतात. तोरणा गडाच्या दक्षिणेस वेळवंडी नदी तर उत्तरेला कानत नदी खोरे आहे. लिखित साधनात गडाचा प्रथम उल्लेख बहामनी काळापासून मिळतो. मलिक अहमद हा चौदाशे सत्तर ते चौदाशे त्र्याऐंशीच्या दरम्यान कोकणाच्या मोहिमेवर असताना त्याने तोरणा किल्ला जिंकला होता. सोळाशे चोवीस ते सोळाशे बत्तीसपर्यंत काही काळ कानत खोऱ्याचे हैबतराव देशमुख यांनी किल्ला आपल्या अंमलाखाली ठेवला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करीत असताना वयाच्या सोळाव्या वर्षी आदिलशहाकडून पहिला किल्ला सोळाशे सत्तेचाळीस साली सर्वप्रथम हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले, म्हणून या किल्ल्याचे नाव तोरणा असे ठेवण्यात आले. सोळाशे एकाहत्तर बहात्तरमध्ये शिवाजी महाराजांनी दुरुस्तीसाठी जे अंदाजपत्रक तयार केले होते त्यात तोरण्याचा प्रचंडगड म्हणून उल्लेख आहे. तोरणागडाचे दुरुस्तीचे काम चालू असताना तटाच्या खाली सोन्याच्या मोहरांनी भरलेले हंडे सापडले होते. हे राजगड बांधकामासाठी खर्च केले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला होता. तो सोळाशे नव्वदमध्ये परिसरातील इतर किल्ल्यांसह शंकराजी पंत सचिवांच्या आज्ञेने कान्होजी झुंजारराव यांनी जिंकून घेतला. या लढाईत मुघल किल्लेदार हातम खान मारला गेला होता. मुघलांनी सतराशे तीन पासून तोरणा जिंकण्यासाठी प्रयत्न सुरू केले. औरंगजेब स्वतः किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन सैन्यास आज्ञा देत होता. मार्च सतराशे चारला किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. गडाचे नाव बदलून फैतुल्लेप म्हणजे दैवी विजय ठेवले.
चार वर्षांनी सतराशे आठमध्ये सरनोबत नागोजी कोकाटे यांनी गडावर सैन्य चढवून गड पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात घेतला. अठराशे अठराला इंग्रजांनी मराठी राज्य ताब्यात जरी घेतले असले तरी पंत सचिव यांच्या भोर संस्थानात Torna Killa एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली संस्थान खालसा होईपर्यंत होता. tornagarh दोन विभागात असून बिनी दरवाजा ते कोकण दरवाजा पर्यंत एक, तर बुधला माची दुसरा भाग होय. किल्ल्यावर मेघाई देवीचे मंदिर, तोरणाचे मंदिर, महादेव मंदिर, लक्कडखाना, धान्य कोठार, पाण्याची टाके, वाड्यांचे अवशेष इत्यादी आढळतात.